नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
देवहिवरा येथे खंडोबा यात्रेनिमित्त जंगी कुस्ती दंगल, विजेत्यांसाठी 51 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंतची बक्षिसे. घनसावंगी तालुक्यातील देवहिवरा येथे खंडोबा यात्रेनिमित्त गुरुवार दिनांक 27 रोजी भव्य जंगी कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक क्रीडा संस्कृतीला चालना देण्यासाठी आणि गावातील यात्रेला उत्सवी वातावरण लाभावे यासाठी ही दंगल आकर्षक ठरणार आहे. या कुस्ती स्पर्धेत 51 रुपयापासून ते 10,000 रुपयापर्यंतच्या गडींच्या मानाच्या कुस्त्या रंगणार असून परिसरातील नामांकित पैलवानांना येथे आपली ताकद आजमाविण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होणार आहे. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ मते, पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुभाष बिडे, पत्रकार बाळासाहेब ढेरे, बद्रीनाथ मते, सुरेश पोटे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आयोजक व ग्रामस्थांचे सहकार्य. या दंगलीसाठी खालील ग्रामस्थ व आयोजक कार्यरत आहेत. पंढरीनाथ मते, साई जाधव, परमेश्वर मते, किसन शिंदे, नवनाथ लोणे, कृष्णा उगले, बाळासाहेब गाढे, सीताराम गीताराम मते, गणेश जवळकर, संतोष खाडे, हनुमंत बर्डे, बद्री खाडे, सतीश उगले, प्रकाश जवळकर, सुदाम जवळकर, तुषार बर्डे, गोवर्धन मते, विजयकुमार मते, कल्याणराव मते, अमोल मते, अमोल तौर, प्रवीण चव्हाण, सिद्धेश्वर मते, कैलास वाघमारे, बाबासाहेब जवळकर, अनिरुद्ध मते, राहुल मते, सिद्धेश्वर शिंदे, बाप्पासाहेब जवळकर, सोपान मते, विठ्ठल काळे, गायादास मते, गजानन ठुले, विकास बर्डे, सर्जेराव शेंडगे, दिलीप गाडे, बंडू उगले, जानकीराम पटेकर, अशोक शिंदे, विष्णू मोहिते, सोपान बेलनुरे, मनोहर जवळकर, विलास शेंडगे, शरद जवळकर, बळीराम जवळकर, दिलीप उगले, शिवाजी मदनुरे, गजानन ठुले, महादेव मते, नारायण मते आणि सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभत आहे. आवाहन. तालुक्यासह परिसरातील सर्व पैलवानांनी या पारंपरिक व प्रतिष्ठेच्या कुस्त्यांच्या दंगलीत सहभागी व्हावे असे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.